नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्यज्ञान परीक्षा इयत्ता सहावी. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता सहावीसाठी जो पेपर क्रमांक पहिला आहे, जो की असतो भाषा आणि गणित, यामध्ये आपण नक्की कोणते घटक आणि कोणते उपघटक आहेत याची माहिती पाहणार आहोत. आपला सर्वांना माहीत आहे, इयत्ता सहावीसाठी मंथन परीक्षेसाठी दोन पेपर असतात. पहिला पेपर असतो भाषा मराठी व गणित आणि त्यानंतर जो दुसरा पेपर असतो तो असतो इंग्रजी व बुद्धिमत्ता चाचणी. तर आज आपण या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम फक्त भाषा व गणित यासाठी कोणते घटक आणि कोणते उपघटक आहेत याची माहिती घेणार आहोत. जर तुम्ही आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम काय करा, आपली शाळा या यूट्यूब चॅनलला आपण काय करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्याला यावर नवनवीन व्हिडिओ मिळणार आहेत. तर आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे 75 प्रश्न असतात 150 गुणांसाठी, म्हणजेच एक प्रश्न असतो 2 गुणांसाठी परीक्षेमध्ये. तर आता आपण पाहूया की पहिला जो पेपर असणार आहे आपला भाषा, यामध्ये पहा कोणते घटक आणि कोणते उपघटक असतात आणि त्याला नक्की किती मार्क असतात याविषयी आपण माहिती घेणार आहोत. पहा, पहिला जो घटक आहे तो आकलन, याला जवळपास 24% वेटेज आहे, म्हणजे एकूण प्रश्नाच्या 6 प्रश्न यावर येणार आहेत. 6 प्रश्न म्हणजे अर्थात किती मार्क असणार आहेत, 12 मार्क असणार आहेत. आणि यामध्ये जे आपल्याला उपघटक असणार आहेत, एक आहे उतारा, 2 आहे कविता, 3 आहे संवादाचे आकलन आणि चौथा उपघटक असणार आहे सुसंगत परिच्छेद. त्यानंतर दुसरा घटक जो असणार आहे तो असणार आहे काय विद्यार्थी मित्रांनो, शब्दसंपत्ती. आता शब्दसंपत्तीवर देखील किती टक्के वेटेज दिलेलं आहे, 24%, म्हणजे 6 प्रश्न असणार आहेत, ते देखील 12 गुणांसाठी. तर शब्दसंपत्तीमध्ये नक्की कोणकोणते उपघटक असतात, तर त्यामध्ये पहिला उपघटक असणार आहे समानार्थी शब्द, त्यानंतर दुसरा आहे विरुद्धार्थी शब्द, त्यानंतर तीन आहे शब्दसंग्रह, यामध्ये अलंकारिक शब्द व शब्दसमूहाबद्दल एक शब्द, त्यानंतर आहे वाक्प्रचार, त्यानंतर पुढील घटक आहे म्हणी आणि त्याच्या पुढचा घटक आहे शुद्ध व अशुद्ध शब्द आणि सातवा आणि शेवटचा घटक आहे पारिभाषिक शब्द. हे सर्व जे घटक आणि उपघटक आहेत यावर आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत, त्यानंतर त्यांचा सराव देखील करणार आहोत. फक्त ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला फक्त कोणता घटक आणि त्यावर कोणते उपघटक आणि किती मार्काचे प्रश्न आहेत याविषयी माहिती दिलेली आहे. त्यानंतर पुढील जो घटक असणार आहे तिसरा, तो असणार आहे कार्यात्मक व्याकरण. पहा, कार्यात्मक व्याकरण यासाठी जवळपास 44% वेटेज आहे, म्हणजे 11 प्रश्न आहे. हा खूप मोठा घटक आणि महत्त्वाचा घटक आहे. यामध्ये जर आपण उपघटक पाहिले तर एक आहे वर्णविचार, त्यानंतर आहे संधी, त्यापुढे आहे शब्दांच्या जाती, नंतर आहे लिंग, वचन, सामान्य रूपे आणि विभक्ती प्रत्यय. त्यातील पुढील घटक आहे सातवा प्रयोग. त्यानंतर आहे वाक्यांचे प्रकार. आता माहीत आपल्याला वाक्यांचे वेगवेगळे प्रकार असतात, त्याविषयी देखील आपण माहिती पाहणार आहोत. त्यानंतर पुढील जो घटक असणार आहे तो घटक असणार आहे काय आहे, विरामचिन्हे. तर आपण हे जे 9 घटक आहेत या 9 घटकांचे सविस्तर व्हिडिओ पाहणार आहोत. त्यातील जास्तीत जास्त प्रश्नांचा आपण काय करणार आहोत, सराव करणार आहोत. याशिवाय आणखी एक घटक आहे क्रियापदाचे काळ व काळाचे प्रकार आणि कृतंते, याच्याविषयी देखील आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच माहिती पाहणार आहोत. त्यानंतर पुढील जो घटक असणार आहे त्या घटकाविषयी आपण आता माहिती घेऊ आणि त्याला किती पहा, सामान्य ज्ञान हा देखील महत्त्वाचा घटक आहे. यावर 8% प्रश्न म्हणजे जवळपास 2 प्रश्न विचारला जातात, म्हणजे 4 मार्कासाठी. यामध्ये मराठी विषयाशी संबंधित जे काही सामान्य ज्ञान असतं त्याविषयी माहिती दिलेली असते. पण यामध्ये काय असतं, लेखक, त्यांचे पुस्तक, कवी किंवा एखादं प्रसिद्ध पुस्तक, त्यांचे टोपण नावे याविषयी आपल्याला मराठी विषयाशी संबंधित का जनरल नॉलेज विचारलेलं असतं. तर अशा प्रकारे आपल्याला पेपर पहिला यामध्ये मराठी जो विभाग आहे यावर एकूण 25 प्रश्न 50 गुणासाठी येणार आहेत. तर तुम्हाला समजलं असेल की नक्की परीक्षेमध्ये आपण कोणत्या घटकाचा अभ्यास करायचा आहे. त्यानंतर पुढील जो उपविभाग असणार आहे गणित, आता त्याच्याविषयी आपण माहिती पाहूया. पहा, आपला पेपर पहिला जो आहे भाषा मराठीचा, त्यामध्ये दुसरा विभाग असणार आहे गणित. त्यासाठी एकूण 50 प्रश्न असतात आणि 100 गुण असतात, म्हणजेच एका प्रश्नासाठी 2 गुण या ठिकाणी पण आहेत. आणि आता पहा, आपण जर नीट निरीक्षण केलं तर पेपर जो पहिला आहे भाषा, यामध्ये गणित जवळपास 50 प्रश्न असणार आहेत आणि 100 गुण, म्हणजे हा अतिशय महत्त्वपूर्ण घटक असणार आहे गणिताचा विभाग. तर यामध्ये आपल्याला कोणते घटक आहेत, त्यांना किती घेणार आहोत आपण आता. पहा, सर्वप्रथम यामध्ये आपण समजून घेऊ एकूण 7 आपल्याला घटक आहेत. आता त्यामध्ये आपले कोणते घटक आणि कोणते उपघटक आहेत. पहिला घटक आहे संख्याज्ञान. 10% प्रश्न असणार या संख्याज्ञानावर, म्हणजे 5 प्रश्न असणार आहेत एकूण. तर 5 प्रश्न म्हणजे जवळपास 10 मार्क असणार. यामध्ये काय उपघटक आहेत, पूर्णांक संख्या, दुसरं सम व विषम संख्या, 3 आहे संयुक्त व मूळ संख्या, रोमन संख्या आणि संख्यांची स्थानिक किंमत, काय संख्या रेषा. संख्याज्ञानावर एवढे उपघटक आपल्याला असणार आहेत. त्यानंतर पुढील घटक आहे संख्यावरील क्रिया. जवळपास 20% प्रश्न यावर येणार आहेत, म्हणजे 10 प्रश्न येणार आहेत एकूण प्रश्नापैकी. तर यामध्ये काय येणार आपल्याला, पहिला आहे पूर्णांक संख्यावरील क्रिया, दुसरा आहे महत्तम सामायिक विभाजक म्हणजेच मसावी आणि लघुत्तम सामायिक विभाज्य म्हणजे लसावी. त्यानंतर तिसरा आहे वर्ग आणि वर्गमूळ. चौथा घटक आहे पुढील आहे अपूर्णांक, गुणोत्तर व प्रमाण आणि समचलन एकमान पद्धती, आणि सातवा उपघटक आहे सरासरी. अशा प्रकारे संख्यावरील क्रियासाठी आपल्याला हे 7 उपघटक आहेत. त्यानंतर पुढील घटक आहे भूमिती. आता आपल्याला 20% प्रश्न येणार आहेत, म्हणजे जवळपास 10 प्रश्न येणार आहेत यामध्ये एकूण प्रश्नापैकी. याला देखील 20 मार्क असणार आहेत. यामध्ये काय घटक पहा, पहिला आहे भूमितीचे मूलभूत संबोध, त्यानंतर त्रिकोण, चौथा आहे वर्तुळ, त्यानंतर चौकोन व चौकोनाचे प्रकार, सममिती आणि पुढील सातवा घटक आहे त्रिमितीय आकार. त्यानंतर पुढील जर घटक पाहिला विद्यार्थी मित्रांनो तर चौथा घटक आहे महत्त्व मापन. बघा यामध्ये 20% प्रश्न आहेत, म्हणजे 10 प्रश्न आहेत यावर पण एकूण 20 गुण असणार आहेत. पण यामधील उपघटक आहेत, एक आहे दशमान मॅट्रिक परिमाणे, 2 आहे क्षेत्रफळ व परिमिती आणि तिसरा आहे घनफळ आणि पृष्ठफळ. हे एकूण 20 मार्कासाठी आपल्याला येणार आहे. त्यानंतर सांख्यिकीमध्ये 4% वेटेज दिले, म्हणजे 2 प्रश्न येणार. त्यामध्ये काय स्तंभालेख वाचन, एक स्तंभालेख दिलेला असतो त्यावर काही प्रश्न विचारलेले असतात. सहावा घटक आहे व्यावहारिक गणित, 18% प्रश्न म्हणजे 9 प्रश्न येणार व्यावहारिक गणितावर. यामध्ये एक असणारा शेकडेवारी म्हणजे शतमान, बँक व सरळ व्याज, नफा व तोटा असे 3 उपघटक यामध्ये असणार. आणि शेवटचा सातवा घटक आहे बीजगणित, 8% वेटेज म्हणजे 4 प्रश्न येणार यावर. त्यामध्ये असणार आहे बैजिक पदावल्या व समीकरणे. अशा प्रकारे आपल्याला गणित विभागासाठी एकूण 7 घटक आहेत, त्यामध्ये हे काही उपघटक आहेत. आणि सर्व जर पाहिले तर आपण एकूण किती प्रश्न येणार यावर आपल्याला 50 प्रश्न येणार आहेत 100 गुणासाठी. म्हणजे गणित हा विभाग आपल्यासाठी पेपर पहिल्यामध्ये खूप महत्त्वाचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला समजलं असेल की इयत्ता सहावीचा जो मंथन परीक्षेचा जो पहिला पेपर आहे भाषा व गणित, यामध्ये नक्की कोणते घटक कोणते उपघटक आहेत, त्यांना किती मार्क आहे, किती टक्के वेटेज आहे, म्हणजे त्यानुसार आपण काय करायचं आहे, वर्षभर अभ्यास करायचा आहे. तर आजचा व्हिडिओचा उद्देश फक्त काय होता की तुम्हाला भाषा हा पेपर कसा असणार आहे पहिला आणि त्यामध्ये कोणते घटक आणि कोणते उपघटक आहेत हे आणि किती मार्क असतात हे सांगण्याचा यामागचा उद्देश होता. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल.
मला आशा आहे आपणा सर्वांना या व्हिडिओवरून नक्की मंथन परीक्षेचा जो पहिला पेपर आहे त्यामध्ये कोणते घटक आणि कोणते उपघटक आहेत याची माहिती मिळालेली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच अनेक शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आणि मंथन परीक्षा संदर्भात इतरही व्हिडिओ पाहण्यासाठी आपली शाळा या यूट्यूब चॅनलला आपण सर्वप्रथम काय करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.